न्यायाने हक्कासाठी जमलेले सर्व बंधू भगनी समाज बांधव आणि या बैठकीचे आयोजन केलं असं ज्यांचा वाढदिवस असताना सुद्धा म्हणजे आनंदाचा सा दिवस असताना सुद्धा दुःखाच्या लोकांना सहकार्य करण्याची भूमिका घेणारे आमचे मनोज दादा जरांगे पाटील दादा मला एकच सांगायचं आहे आमच्या ज्ञानेश्वर ताईला एक आशेचा किरण म्हणून तुम्हाला तिने विनंती केली आणि जसं दादांचा पाय ज्ञानेश्वर ताईच्या घरात पडला न्याय देण्यासाठी तिथून अनंत असे आशे, आशेचे किरण निघाले आणि मुंबईपर्यंत गेले <laughs> त्या किरणाच्या माध्यमातून मुंबईमध्ये काल वर्षावर बैठक झाली आणि दादा मी तुम्हाला सांगतो त्या बैठकीला मी पण होतो मागणी केली पण पंकज कुमार प्रमुख प्रमुख साबळे साबळे सबका, सबका जे जे मागण्या मागितल्या त्या मागण्या काल मागण्या करून एसआय स्थापना करून त्याची ऑर्डर ताईंना दाखवण्यात आली आणि सगळं घडलं फक्त दादांना न्यायालयाच्या भूमिकेमुळे आज मी सांगतो तुम्हाला हे आज दादांनी ज्या प्रकरण हे केलं ते दादा एवढे प्रकरण नाहीत या पुराळीमध्ये चौदा पोजा पंधरा मडर झालेले आहेत हे सर्व प्रकरण तुमच्याकडे येणार आहे आणि तुम्हाला प्रत्येक प्रकरणात न्याय देण्यासाठी तुम्हाला उभा टाका लागेल अशी मी तुम्हाला विनंती करतो आज तुमचा वाजण्या झाला आहे आणि वाजण्याचा मागणी येतच या जिल्ह्याची या जिल्ह्याला शांत जगू देण्यासाठी माणसांना सत समाधान लावण्यासाठी तुम्हाला न्याय न्यायासाठी तुम्ही उभा पण यापुढे मी जे जे जो न्याय होईल अन्याय होईल त्यासाठी न्यायासाठी तुम्ही खंबीरपणे उभा टाका आणि या जिल्ह्याला एकाच शांत आणि समाधानी करा तरच या जिल्ह्यातले लोक सुख समाधानी जाते नाही तर उद्या आज ह्यांचा झाला काल त्यांचा झाला कुणी जात्यात येतो कुणी सुपात येत कधी पुन्हा आमच्यावर कधी वेळ येईल काही सांगता येत नाही ह्यांचं म्हणजे ते काय गुंडगाच पसरलेलं आहे ते कधीही कुणाला मारू शकतात कुणाचेही नाव घेऊ शकतात कुणालाही अडे करू शकतात कुणालाही अटक करू शकतात पोलिसांचा सहारा घेऊन लोकांना दाबण्याचं काम आतापर्यंत या राज्यकर्त्यांनी केलंय आणि सर्व घटना घडल्या तपास थांबीला मन तपास थांबिला ते थांबलेला तपास झाला तुम्ही चालू केला जेव्हा मन तपास थांबला होता चालू करण्याचं काम बाबा केलं हे मला तुम्हाला सांगायचं आहे आणि आता जोरदार तपास सुरू झालेला आहे आणि आता दादा मी तुम्हाला सांगतो की आपली बैठक होईपर्यंत असं न्यूज मी तुम्हाला सांगतो दादा तुम्ही जर हे न्याय द्यायची भूमिका नसती घेतली तर आज ह्या प्रकरण यासाठी लागली नसती ज्ञानेश्वर ताईला न्याय मिळ नसता किंवा न्यायाच्या आशाची किरण जी निघाल ती दुसरी होती ती

एकदम सुखी राहा यासाठी दादा तुम्हाला न्याय कायम न्यायासाठी लढावं लागेल हीच विनंती करतो आणि तुम्हाला वर्देशच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो धन्यवाद धन्यवाद